नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत अणुसुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत असून आण्विक दहशतवादाविरुद्ध तंत्रज्ञानाचा वापर करणं आवश्यक, पंतप्रधान. आण्विक दहशतवादाला आळा घालण्यासाठी जागतिक पातळीवर संघटित होण्याची गरज व्यक्त करत अणुसुरक्षा परिषदेची सांगता. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांच्या यादीत अझहर मसूदचं नाव नसल्यानं भारताची निराशा. विविध आंदोलनांमध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवरचे खटले मागे घेणार मुख्यमंत्री. आणि इंडिया ओपन बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक, सिंधूचं आव्हान संपुष्टात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. अणुसुरक्षेला प्राधान्य देण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अणुसुरक्षा परिषदेत व्यक्त केली आहे. चौथ्या अणुसुरक्षा परिषदेची काल रात्री अमेरिकेतल्या वॉशिंग्टन DC इथे सांगता झाली. आण्विक तस्करी रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी स्पष्ट केलं. भारत अणुसुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत असून आण्विक दहशतवादाविरुद्ध तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर पंतप्रधानांनी या परिषदेत भर दिला. अण्वस्त्रांचा गैरवापर हा जागतिक शांततेसाठी मोठा धोका असल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी या परिषदेत बोलताना स्पष्ट केलं. अणुतंत्रज्ञान दहशतवादी संघटनांच्या हाती लागू न देण्यासाठी कठोर उपाययोजना करणं आवश्यक असल्याचंही ओबामा यावेळी म्हणाले. आण्विक दहशतवादाला आळा घालण्यासाठी जागतिक पातळीवर संघटित होण्याची गरजही ओबामा यांनी व्यक्त केली. भारत अणुसुरक्षेसाठी $10 लाख देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं असून 2017मध्ये आण्विक दहशतवादाला आळा घालण्यासाठी जागतिक पातळीवर होणाऱ्या चर्चासत्राचं भारतात आयोजन करण्यात येणार आहे. दरम्यान अमेरिकेत झालेल्या चौथ्या अणुसुरक्षा परिषदेच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनचे पंतप्रधान डेव्हिड कॅमरून, कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो तसंच जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे यांच्याशी झालेल्या भेटीत अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांबाबत चर्चा केली आहे. अमेरिकेतील अणुसुरक्षा परिषदेची सांगता झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाच्या भेटीसाठी रवाना झालेत. सौदी अरेबियातल्या भेटीदरम्यान क्षेत्रीय आणि द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा होणार असून सौदी अरेबियात राहणाऱ्या भारतीय वंशाच्या जनतेच्या समस्यांचाही पंतप्रधान आढावा घेणार आहेत. दरम्यान अमेरिका आणि सौदी अरेबियानं लष्कर ए तैयबा, अल कायदा आणि तालिबानवर अनेक निर्बंध जाहीर केलेत. या अंतर्गत 4 व्यक्ती आणि 2 संघटनांवर निर्बंध घालण्यात आलेत. भारतानं अमेरिका आणि सौदी अरेबियाच्या या निर्णयाचं स्वागत केलंय.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या जागतिक पातळीवरील दहशतवादी संघटना आणि व्यक्ती यांच्या यादीत पठाणकोट दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर याच्या नावाचा समावेश न केल्याबद्दल भारतानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दहशतवाद्यांच्या यादीत मसूदच्या नावाचा समावेश व्हावा हे भारताचं निवेदन तांत्रिकदृष्ट्या राखून ठेवल्याबद्दल भारतानं तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. मसूदवर बंदी घालण्याबाबत विचार करत असलेल्या समितीनं मसूदचं नाव तांत्रिकदृष्ट्या राखून ठेवावं अशी विनंती काल चीननं या समितीला केली होती. जैश ए मोहम्मद या संघटनेचा दहशतवादी संघटना म्हणून समावेश करत असतानाच मसूदचं नाव तांत्रिकदृष्ट्या राखून ठेवण्याचा निर्णय आश्चर्यकारक आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी म्हटलं आहे. विधानसभेत विविध आंदोलनं आणि निदर्शनांमध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवरचे खटले मागे घेण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. यंदा दुष्काळामुळे शेतकरी आधीच त्रस्त असून खटल्यांमुळे वारंवार पोलीस स्थानकात जाण्याचा त्याचा त्रास आणि मनस्ताप वाचावा या हेतूनं हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. अर्थसंकल्पातल्या नगरविकास, गृह, विधी या विभागांच्या अनुदान मागण्यांवरच्या चर्चेला ते काल उत्तर देत होते. राज्य सरकारनं योग्य निर्णय घेतल्यामुळे गुन्हे सिद्धतेचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलं आहे. मुंबईप्रमाणेच अन्य 6 शहरातही सीसीटीव्ही बसवण्यात येतील असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. पोलिसांसाठीच्या 12,000 घरांना मान्यता दिली असल्याचंही काल मुख्यमंत्री म्हणाले. कोलकाता इथल्या बडा बाजार इथे काम सुरू असलेला उड्डाणपूल पडण्याच्या घटनेनंतर या ठिकाणी आता बचाव कार्य जोमानं सुरू आहे. या दुर्घटनेला पूल बांधणाऱ्या कंपनीचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याचं समोर आलंय. हा पूल बांधणाऱ्या IVRCL या कंपनीविरोधात FIR दाखल करण्यात आला असून कंपनीच्या कार्यालयाला टाळं ठोकण्यात आलंय. या कंपनीच्या 5 अधिकाऱ्यांना कोलकाता पोलिसांनी ताब्यात घेतलं असून 2 अभियंत्यांना निलंबितही करण्यात आलंय. या कंपनीविरोधात कोलकाता न्यायालयात एक जनहित याचिकाही दाखल करण्यात आली आहे. मानवनिर्मित आश्चर्य म्हणून गणना होऊ शकेल असा जगातला सर्वात उंच रेल्वे पूल जम्मू काश्मीरमधल्या चिनाब नदीवर बांधला जातोय. कटरा ते धरम दरम्यानचा पूल बांधण्याचं आव्हान कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडनं स्वीकारलं आहे.
जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांमधून प्रवास करणं ही अतिशय कठीण बाब. त्यामुळेच हा भाग भारताच्या इतर भागांशी जोडला जावा यासाठी वाहतुकीच्या आवश्यक साधनांची गरज म्हणून भारत सरकारनं राष्ट्रीय रेल्वे प्रकल्प हाती घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून 2003 मध्ये उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या रेल्वे मार्गाची घोषणा करण्यात आली.
345 किलोमीटर लांब रेल्वे मार्गामध्ये अनेक पूल आणि बोगद्यांचा समावेश आहे. या बाबतीतील कोकण रेल्वेची क्षमता आणि अनुभव जाणून या प्रकल्पातल्या कटरा ते धरम या कठीण भागाची जबाबदारी कोकण रेल्वेवर 2002 साली सोपवण्यात आली. यात जम्मूच्या रियासी जिल्ह्यातील बक्कल कौरा दरम्यान चिनाब नदीवर बांधण्यात येणाऱ्या जगातील सर्वात उंच पुलाचा समावेश आहे. चिनाबच्या प्रवाहाला अडथळा येऊ न देता अतिशय बिकट आणि निर्जन भागात हा पूल बांधण्याचं खूप मोठं आव्हान कोकण रेल्वेसमोर आहे.
For Konkan Railway, it has been a challenge to work on this territory. We have got 33 kilometers out of the 111 kilometers of the most challenging part of the project, of which the Chenab Bridge is the toughest part. And we are now in a, I can very confidently say that now we are seeing the end of the bridge, the end of completion of the bridge. Okay, so maybe by late 2018 or by early 2019 we will complete the bridge.
Konkan रेल्वेनं हे काम युद्धपातळीवर सुरू केलं असून चिनाब पुलासाठी भारतातील आतापर्यंतची सर्वात उंच स्टीलची कमान उभारण्यात येणार आहे. हा पूल कुतुब मिनारपेक्षा तब्बल 5 पट उंच तर आयफेल टॉवरपेक्षा 35 मीटर उंच असेल. दहशतवाद्यांचा हल्ला, RDX, TNT सारख्या भयंकर स्फोटकांचा हल्ला किंवा 8.5 रिश्टर स्केलच्या भूकंपाचा धक्का सोसण्याची क्षमता या पुलात आहे. उधमपूर कटरा काझीगुंड मार्गे बारामुल्ला ते जम्मू हे अंतर चिनाब पुलामुळे 6.5 तासात पार करता येईल. सध्या या प्रवासाला 13 तास लागतात. 2019 साली पूर्ण होणारा कोकण रेल्वे कॉर्पोरेशनतर्फे बांधला जाणारा हा पूल म्हणजे भारताच्या अभियांत्रिकी विश्वातलं एक नवल ठरेल यात शंकाच नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त औरंगाबाद इथे आयोजित करण्यात आलेल्या भीमोत्सव 2016चं उद्घाटन काल भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते झालं. बाबासाहेबांच्या नावानं अनेक योजना सुरू झाल्या असून त्यामुळे परिवर्तन होत आहे असं ते म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक चोपडे, डॉक्टर वाल्मिक सरोदे, डॉक्टर सुहास मोराळे यावेळी उपस्थित होते. 10 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात कवी संमेलन, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, व्याख्यानं यांचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं या महोत्सवाचं आयोजन केलं आहे.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कालच्या शेवटच्या दिवशी एकूण 143 अर्ज दाखल झालेत. 4 एप्रिलला अर्जांची छाननी होणार असून उमेदवारी मागे घेण्याची मुदत 11 एप्रिलपर्यंत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये निर्माते विजय कोंडके, विद्यमान अध्यक्ष विजय पाटकर, महेश मांजरेकर, वर्षा उसगावकर, किशोरी शहाणे, निवेदिता सराफ, पूजा पवार या कलावंतांचा समावेश आहे. चित्रपट महामंडळाच्या हिताला प्राधान्य देणारं संचालक मंडळ निवडून यावं अशी अपेक्षा विजय पाटकर यांनी व्यक्त केली आहे. मोठ्या औद्योगिक वसाहतीत सुरक्षिततेच्या उपाययोजनांचा अभाव कामगारांच्या जीवावर बेतू शकतो. रायगडच्या तळोजा इथल्या औद्योगिक वसाहतीत आग प्रतिबंधक यंत्रणा पुरेशी सक्षम नसल्याचं आणि त्याकडे कारखानदारही दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे.
रायगड जिल्ह्यातल्या तळोजा औद्योगिक वसाहतीमधल्या 863 हेक्टर जमिनीवर जवळपास 970 कारखाने सद्यस्थितीत कार्यरत आहेत. यातून जवळपास 80,000 नागरिकांना प्रत्यक्ष रोजगार मिळतो. एवढ्या मोठ्या संख्येच्या वसाहतीत सुरक्षिततेसाठी अग्निशमन केंद्रामध्ये फक्त 2च फायर इंजिन कार्यरत आहेत. उर्वरित सर्व बंद झाली असून या परिसराची व्याप्ती पाहता इथं कर्मचाऱ्यांचीही कमतरता भासत आहे.
तर स्टाफ आमच्याकडे सध्या 18चा आहे, including officer, driver, fireman, helper असे मिळून 18चा सध्या कार्यरत स्टाफ इथे आहे. आणि आवश्यकता कमीत कमी अजून 8 ते 10 लोकांची इथे आवश्यकता आहे. आणि फायर फायटिंगच्या गाड्यांचं बोलाल तर सध्या 2 कार्यरत आहेत. एक वॉटर बाउजरची आवश्यकता इथे नक्कीच आहे आणि एक ॲम्ब्युलन्स आणि एक फायरची जीप एवढा अवेलेबल आहे सध्याच्या. कमतरता तर आहेच, एक्सेप्ट फायर एक्सटिंग्विशर आहे त्यांच्याकडे, त्यांना तसं प्रोविजनल दिलेलं आहे, सर्व एक वर्षाचं व्हॅलिड आहे ते, तोपर्यंत त्यांनी ते करायला पाहिजे.
आग प्रतिबंधक दाखल्यांचं नियमित नूतनीकरण न केल्यानं तसंच अग्निशमन दलाकडे आवश्यक असलेल्या यंत्रणेचा अभाव आणि आग प्रतिबंधक नियम आणि कायद्यांचं पालन केल्या नसल्यामुळे आगीच्या घटना घडतात. काही दिवसांपूर्वी टिकीटर या डांबर प्लांटमध्ये लागलेली आग अपुऱ्या यंत्रणेमुळे लवकर आटोक्यात आणता आली नाही. परिणामी यात 6 कामगारांचा मृत्यू झाला आणि 2 कामगार गंभीर जखमी झाले. अशा परिस्थितीत कारखानदारांनी पर्यायी उपाययोजना कारखान्यात राबवल्या आणि अग्निशमन दलालाही प्रशासनानं आवश्यक मनुष्यबळ पुरवलं तर कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होणार नाही.
अर्थशास्त्राचे गाढे अभ्यासक डॉ. जे.एफ. पाटील यांचं चलननीती हे पुस्तक अर्थशास्त्रीयदृष्ट्या साक्षर करणार आहे असं ज्येष्ठ विचारवंत डॉ. ND. Patil यांनी म्हटलंय. ते काल कोल्हापुरात या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात बोलत होते. अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र असून सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून अर्थजागृती होणं गरजेचं असल्याचं पाटील म्हणाले. अनेक उद्योगपतींनी देशाचे कोट्यवधी रुपये बुडवले, त्याचा फारसा गाजावाजा होत नाही, मात्र शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी ही जाहीर चर्चेचा विषय ठरते असं ND. Patil यांनी यावेळी स्पष्ट केलं.
शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. देवानंद शिंदे यावेळी उपस्थित होते. ऑटिझम आजारानं ग्रासलेल्या मुलांबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी 2 एप्रिल हा दिवस जागतिक ऑटिझम दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिनाच्या निमित्तानं जागतिक पातळीवर तसंच सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था आणि खासगी क्षेत्रानं ऑटिझमबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या आवश्यकतेवर भर देण्यात येतो. बालिका बधू या छोट्या पडद्यावरील गाजलेल्या मालिकेत आनंदी ही प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रत्युषा बॅनर्जी हिनं काल मुंबईतल्या राहत्या घरी आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर प्रत्युषाला मुंबईतल्या कोकिलाबेन रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आपल्या वैयक्तिक आयुष्याला कंटाळून प्रत्युषानं हा मार्ग स्वीकारल्याचं वृत्त आहे. प्रत्युषाच्या आत्महत्येमागे नेमकं काय कारण आहे याचा तपास पोलीस करतायत, अशी माहिती पोलीस प्रवक्ते धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. आणि आता बॅडमिंटनच्या मैदानावरची बातमी. भारताची अव्वल मानांकित बॅडमिंटनपटू Saina Nehwal India Open badminton स्पर्धेत महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत पोचली आहे. उपांत्यपूर्व सामन्यात सायनानं काल दक्षिण कोरियाच्या ट्युइन सुंगचा 29-21, 29-14 आणि 21-19 असा पराभव केला. मात्र भारताच्या PV सिंधूला पराभवाचा सामना करावा लागलाय. उपांत्यपूर्व फेरीत दक्षिण कोरियाच्या योन जू वायनं 15-21, 21-15 आणि 21-15 अशी दमदार खेळी करून सिंधूला पराभूत केलं. त्यामुळे सिंधूचं स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलंय. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत अणुसुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत असून आण्विक दहशतवादाविरुद्ध तंत्रज्ञानाचा वापर करणं आवश्यक, पंतप्रधान. आण्विक दहशतवादाला आळा घालण्यासाठी जागतिक पातळीवर संघटित होण्याची गरज व्यक्त करत अणुसुरक्षा परिषदेची सांगता. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांच्या यादीत अझर मसूदचं नाव नसल्यानं भारताची निराशा. विविध आंदोलनांमध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांवरचे खटले मागे घेणार मुख्यमंत्री. आणि इंडिया ओपन बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालची उपांत्य फेरीत धडक, PV सिंधूचं आव्हान संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.